DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज मुंबई येथील पक्ष कार्यालयात इगतपुरी मतदारसंघाचे आमदार श्री हिरामण खोसकर यांच्यासह अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत बैठक झाली. यावेळी आगामी निवडणुकांची तयारी, स्थानिक विकासाचा दृष्टिकोनातून आवश्यक गरजा आणि संघटनात्मक बळकटीकरण या विषयांवर सविस्तर चर्चा केली. या बैठकीदरम्यान इगतपुरीतील जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आणि पक्ष संघटन अधिक मजबूत करण्यासाठी सर्वजण एकत्रितपणे कामाला लागतील असा निर्धार करण्यात आला. संघटनेतील प्रत्येक कार्यकर्त्याचा उत्साह आणि निष्ठा हीच आपली खरी ताकद आहे, यावर पुन्हा एकदा ठाम विश्वास व्यक्त करण्यात आला.
DEVRAJ NEWS Chandwad.